नमस्कार मित्रांनो, माझे नाव शार्दुल महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय कोकणी शार्दुल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, माझा घसा आता बसलेला आहे, कारण का गाणे वगैरे बोलून ओरडून वगैरे घसा बसलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर लय वाईट वाटतंय, कारण काय पाच सहा पाच सहा दिवस हे होते, ते कसे गेले काय समजत नाही. तर मित्रांनो बघू आता, आता जे म्हणजे असं विचित्र वाटतंय मनाला, एवढे ते सगळी म्हणजे अख्खी वाडी भरलेली होती, तर उद्या परवापर्यंत ती रिकामी होऊन जाईल पूर्ण, लय विचित्र वाटतंय. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आरतीला, तर चला जाऊया आरतीला. बबन आजोबांच्या इकडे चाललो आहे. हे बघा, पहिली आरती बबन आजोबांच्या इकडे करतोय. मित्रांनो बबन आजोबांच्या इथली पण आरती झालेली आहे, बघा सगळे आता निघतायत. जातोय आता दक्षच्या घरी आरतीला. चल दक्ष, अरे पटकन. काय होईल, लय विचित्र वाटतंय ना, कसे गेले पाच दिवस, पाच सहा दिवस. हा
कसं तरी वाटतंय आता.
हा
कसं तरी वाटतंय, गणपती विसर्जन होतात ना, आतमधून भरल्यासारखं वाटतंय.
हा काय एकदम विचित्र वाटतंय. इथं आता काही दिवसांना आता सुना सुना होऊन जाईल सगळा.
नारळ ठेवले नाही, तो नारळ त्या नारळ मान्य करण्याचे काय असत काय चुका वाका जर असतात तर आपल्या चुका वाका माफ कर. ते पण दोन उभा मुंबई ठिकाणी राहतात, ते नोकरी धंदा ते.
मित्रांनो आता बघा बाहेर काढली नाहीत गौरीला आणि गणपतीला. इथं
हो तुला नाही तो गणपतीला. ए उचलली काय बघ तिकडे काढले बाहेर तिकडे काढले.
बघा ठेवलेलं आहे.
चला गणपती बाहेर उचला. काढीन का काय?
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
आणि गजानन बोल भजनी पाया करे पाऊले नाचतो अरे भजनी पाया तरे पाऊले. ते बघा तिकडे पण सगळेजण आले विसर्जन करायला गणपती. बघा गर्दी बरीच आहे. तुझा मला छंद.
गजानना बा दया सागरा कृपा करी मजवरी.
मित्रांनो आता बाजा पण आलेला आहे बघा, बाजा मागवलेला होता.
मित्रांनो, आता आलेला आहे, आलेला आहे बाजा आता आणि खूप आता मजा येणार आहे, धमाल होणार आहे. हे बघा इथे सगळे बाजा.
पुरा धमलोडा धमलोन.
मोरया मोरया लवकर या.
मोरया मोरया लवकर या.
मला वगैरे पण झालेला आमचा. आता आरती बोलायची आहे. बघा इकडं इकडं माणसं आलेत गणपती विसर्जन करायला. हे बघा आता आरती बोलायला घेतो इथे. बघा इकडं
तू सुख करता, तू सुख करता.
आरती वगैरे पण झालेली आहे आणि सगळीकडे पाया पडतात.
आज हम बिरयानी
हे बघा या साईडला आणि इकडं हे बघा इकडं
आज बिरयानी बिरयानी. ये देखो पानी बहुत है, पानी में सब डुबुक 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 करे, डुबुक डुबुक.
आणि हे बघा इकडं आणि पाण्यात म्हणजे सगळे डुबुक डुबुक करतायत. कसं डुबुक डुबुक इकडं सगळी मजा करतायत. पण आपलं काय आता करायचा, आपल्या पण मजातच गणपतीला विसर्जन करायचं आहे, असं दुखत नाही काय नाही.
प्रसाद आणले दाखव.
हे बघा
हे प्रसाद दाखव.
हे प्रसाद, हे बघा प्रसाद. चला आता हिच्या ताव मारायचा, ताव मारायचा, ताव मारायचा ते.
कसली भाजी आहे?
हे काय हे?
ए काय रे, ए
हे काय हे?
परसाद परसाद.
ए काय ए
असा कोण घालणार का?
हाय माझ्या
गंगेला सोड, चल, काय नाही.
काय यार गंगे.
गंगेला सोड.
वा, मस्का लावायला लागतोय ना बघा. हा बघा, हा बघा असं खातोय.
सोड जा, तुझे सोड जा.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे।
आता रेती घेतोय रामदा बघा, रेती घेतोय. मित्रांनो, आता विसर्जन वगैरे पण करून झालेलं आहे. तर आता लय म्हणजे वाईट तर वाटतंय, पण काय करणार. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणून आम्ही सगळ्यांनी आता विसर्जन केलेलं आहे गणपती बाप्पाचं. तर तुम्ही बघू शकता सगळे इकडं इकडं.
आता गणपती विसर्जन वगैरे पण झालेलं आहे. तर विचित्र वाटतंय मनाला, पण काय करणार आता, ते व्हायचं तर झालंय. पाच दिवसाच्या नंतर, पाच का सहा दिवसाच्या नंतर झालंय ते. पण आता कसं विचित्र वाटतंय, पण काय करायचं. तर मित्रांनो, आपल्या आता व्हिडिओ इथं संपायचा टाईम झालेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, म्हणजे सगळ्यांना सांगा की आपले व्हिडिओ कसे असतात, चांगले असतात का नाही, आणि कमेंट करा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.